मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या तर्फे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला उमेदवारी मिळालेली होती. आजच्या या विजय रॅलीमध्ये सामील झालेल्या सर्व आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, त्याच पद्धतीने डहाणू विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींनो, सर्व कॉम्रेड्स, आपण आजच्या या विजय रॅलीमध्ये सर्व सामील झालेले आहात. आपण गेल्या महिनाभरापासून आपण सर्वांनी खूप तळागाळामध्ये जाऊन कामगार, शेतकरी, मध्यमवर्ग, व्यापारी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक सर्व क्षेत्रामध्ये जाऊन आपण काम केलेले आहे. मित्र, खूप अटीतटीची लढाई झाली, आपण काल पाहिलेले आहे. परंतु आपण सर्वांनी केलेल्या कामाची पावती ही आपल्याला या विजय रॅलीमधून दिसून येते. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आज महाराष्ट्रामध्ये खूप विदारक चित्र आहे. मोठमोठे नेते, दिग्गज नेते आज त्यांचा पराभव झालेला आहे. लोकशाहीचा खून केलेला आहे या भारतीय जनता पक्षाने, लोकशाहीचा खून केलेला आहे. आज पैशाच्या बळावर, पैशाच्या जोरावर आम्हाला काही माहिती मिळाली की एका कुटुंबाला 20-20 हजार रुपये दिले, एका मतदाराला 2-2 हजार रुपये. अरे, लोकशाही अशा पद्धतीची असली पाहिजे, सरकार असं बनवलं पाहिजे की ते सर्वसामान्य जनतेचा विचार करेल. परंतु आज हा व्यापार चाललेला आहे. मतं विकत घेणे, राजकारणामध्ये पैसे गुंतवणे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट कमावणे, आज ही चाललेली परिस्थिती भारतीय जनता पक्षाची आहे. परंतु मित्र, आपल्याला सर्वांना लाल सलाम करतो.
आपल्या मतदारसंघामध्ये 50 कोटीचा आकडा आला, 50 कोटी वाटले गेले. डहाणूमध्ये आम्ही प्रत्यक्ष असे रंगेहात पैसे वाटताना आमच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. काय परिस्थिती आहे! परंतु अशा परिस्थितीत काल तुम्ही पाहिलं असेल, आतमध्ये मी बसलो होतो, परंतु म्हणजे अशी संघर्ष चालला होता, परंतु मला ह्या लाल झेंड्यावर विश्वास होता, महाआघाडीवर विश्वास होता की लाल झेंडा हरल्या इथे जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मला त्या याच्यामध्ये होता. आणि खरंच कॉम्रेड, तुम्हाला याच्या पुढे सुद्धा सांगतो, जा कामगारांमध्ये जा, शेतकऱ्यांमध्ये जा, जा त्यांची कामं करा आपण. मला खात्री आहे की माझा कोणताही लाल झेंड्याचा शिपाई या 20,000 काय 50 कोटीला बळी पडणार नाही, हा मला विश्वास आहे आपल्या सर्वांमध्ये. आणि ह्या विश्वासाच्या बळावर आपण विजयी झालेलो आहोत. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या विजय रॅलीमध्ये सामील झालेलो आहात. मी आमदार नाही, आपला प्रत्येक कार्यकर्ता, तुम्ही सर्व आमदार आहात, इथे मला सांगून द्यायचं आहे. पक्षाच्या पुढे कोण नसतो, लाल झेंड्याच्या पुढे कोण नाही, मी सुद्धा नाही. म्हणून आपण सर्व लाल झेंड्यावर विश्वास ठेवून पुढे काम करूया. आणि असा किती पैशाचा पूर आला तरी आम्ही संदेश देतो की डहाणू मतदारसंघामध्ये तुम्ही लाल बोटाला कधीही खाली खेचू शकणार नाही, हा आमचा विश्वास आहे. आणि तुम्हाला सर्वांना या रॅलीमध्ये सामील झाला, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.